उपवास ही एक प्राचीन भारतीय परंपरा आहे, जी आजच्या काळातही तितकीच महत्त्वाची आहे. उपवास म्हणजे केवळ अन्नाचा त्याग नसतो, तर त्यामागे अनेक फायदेही आहेत. उपवास म्हणजे नेमकं काय? तर आपल्या संस्कृतीत उपवास हा केवळ शरीराच्या शुद्धीकरणासाठी नाही, तर मन, आत्मा आणि जीवनशक्तीची उन्नती करण्यासाठी एक साधन आहे. अनेक धर्मात उपवासाला अनन्यसाधारण महत्त्व असतं. उपवास म्हणजे शरीराचे शुद्धीकरण, इंद्रियांचा संयम आणि देवाशी निगडीत राहण्यासाठी एक माध्यम होय. हे एक प्रकारे आपल्यातील नकारात्मकता आणि विकारांचा त्याग करण्याचे साधन आहे. उपवास केल्याने मनावर नियंत्रण असते. शरीराच्या गरजांवर नियंत्रण मिळवून मनाला शांत ठेवणं साधनेसाठी आवश्यक आहे. उपवासादरम्यान मनाची चंचलता कमी होते आणि ध्यानधारणेला अधिक बळकटी मिळते. उपवासामुळे मन एकाग्र होतं आणि ईश्वराशी आणि स्वतःच्या आत्म्याशी संवाद साधण्यास सोपं जातं. आपल्या धर्मात उपवासादरम्यान केलेले तप, सेवा आणि साधन यांना विशेष महत्त्व आहे. उपवासाद्वारे आपल्याला परमात्म्याची कृपा प्राप्त होते, जी आपल्या जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात मार्गदर्शन करत असते. उपवास केल्याने केवळ शरीराचंच नाही, तर मनाचं शुद्धीकरणही होत असतं. वाईट विचार, नकारात्मक भावना आणि अविचार यांच्यापासून मुक्तता मिळवण्यास हे एक उत्तम साधन आहे. शास्त्रांमध्ये सांगितलं जातं की उपवासामुळे पापांचं क्षालन होतं आणि व्यक्ती शुद्ध होते. उपवासादरम्यान ध्यान आणि प्रार्थना अधिक सखोल होते. उपवासामुळे आपले इंद्रिय संयमित होतात, ज्यामुळे मन शांती मिळवते आणि आपण देवाशी अधिक निकटतेने जोडले जातो. यामुळे आपली साधना अधिक गहन होते. असं म्हणतात, उपवासाच्या काळात केलेली प्रार्थना अधिक प्रभावी ठरते आणि ध्यानाद्वारे आपल्याला आत्मज्ञानाची अनुभूती येऊ शकते. आधुनिक जीवनशैलीत तणाव ही एक मोठी समस्या आहे. उपवासादरम्यान शरीराला विश्रांती मिळते, ज्यामुळे तणाव कमी होण्यास मदत होते. तणावमुक्त मनाने व्यक्तीला अधिक समाधान मिळतं आणि जीवनाच्या समस्यांना सामना करण्यास बळही मिळतं. उपवासामध्ये स्वसंयम अधिक महत्त्वाचा असतो. अन्न त्याग करून आपल्यातील इच्छाशक्तीला धार येते. ही इच्छाशक्ती जीवनाच्या इतर क्षेत्रांमध्ये देखील उपयोगाला येते. उपवासामुळे व्यक्तीला आत्मनियंत्रणाचे महत्त्व समजते, ज्यामुळे त्याच्या आचरणातही सुधारणा होते. उपवास आपल्या जीवनात शिस्त आणतो. तो आपल्याला आपल्या आहारावर, विचारांवर आणि वर्तनावर नियंत्रण ठेवण्यास शिकवतो. उपवासाने आपल्या मनातील नकारात्मक विचार आणि भावनांचा त्याग होतो, ज्यामुळे आपल्याला आत्मविश्वास आणि धैर्य मिळते. या साधनेतून आपल्याला संयमाची आणि स्वावलंबाची भावना निर्माण होते, जी आपल्या जीवनात प्रत्येक अंगावर प्रभाव टाकते.
धार्मिक ग्रंथात सांगितलं गेलंय की उपवासामुळे साधकाची आध्यात्मिक प्रगती होते. उपवासामुळे साधकाच्या मनातील इतर गोष्टींचा प्रभाव कमी होतो आणि तो आपल्या साधनेसाठी अधिक समर्पित होतो. उपवासामुळे दानधर्माची भावना जागृत होते आणि व्यक्तीच्या मनात परोपकाराची भावना निर्माण होते. संस्कृती आणि शास्त्रानुसार उपवास केल्याने व्यक्तीच्या आध्यात्मिक शक्तीचं प्रबोधन होतं. साधकाच्या मनात जागृत झालेल्या शक्ती त्यांच्या आध्यात्मिक मार्गक्रमणाला दिशा देतात. उपवास केल्याने शरीरातील विषारी पदार्थाचे निर्मूलन होते. हे आपल्या पाचन तंत्राला विश्रांती देते आणि शरीराला नवचैतन्य मिळवण्यासाठी सक्षम करते. मानसिक दृष्टीनेही उपवास मनाला शुद्ध करण्यासाठी एक प्रभावी साधन आहे. हे आपल्या विचारशक्तीला अधिक तीव्र करते आणि आपल्याला अधिक स्वच्छ दृष्टिकोन प्राप्त करायला मदत करत असते. उपवास हा केवळ एक धार्मिक कृत्य नाही, तर तो आपल्या आध्यात्मिक उन्नतीसाठी एक अमूल्य साधन आहे. उपवास आपल्याला शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धी प्राप्त करण्यासाठी मदत करत असतो. तो आपल्याला देवाशी निकटतेने जोडतो आणि आपले जीवन अधिक शांत, आनंदी आणि समाधानकारक बनवतो. या माहितीद्वारे तुम्हाला समजलंच असेल की उपवासाचे किती चमत्कारिक फायदे आहेत ते. तुम्हाला जर याविषयी आणखी काही शंका असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा आणि आमच्या lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा.